आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 किलो मापाची परफेक्ट अशी चिकन दम बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुटसुटीत आणि मोकळा भात कसा शिजवायचा, बिर्याणीसाठी लागणारा बरिस्ता कसा करायचा आणि चिकन अगदी ज्यूसी आणि टेंडर कसे शिजवायचे याचे अगदी बारीक सारीक टिप्ससह तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. 1 किलो मापाची biryani करण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळेस पाण्याने चिकन मी हे धुवून घेतलेले आहे. सर्वात आधी आता आपल्याला चिकन हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. इथे मी चिकनमध्ये 1.5 चमचा मीठ टाकून घेणार आहे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची, 2 चमचे साधं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण अजून वाढवू शकता. आता यामध्ये मी 2 मोठी चमचे अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. आता इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही व्यवस्थित मी फेटून घेणार आहे आणि फेटल्यानंतर मी हे चिकनमध्ये टाकून घेणार आहे. कधीही तुम्ही दही वापरणार असाल तर थोडंसं त्याला याप्रमाणे चमच्याने व्यवस्थित फेटूनच तुम्ही हे वापरायचं आहे. फेटलेले दही आता मी या चिकनमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली हिरवी कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेला पुदिना टाकून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला चिकन हे कमीत कमी 30 मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. आता ह्यानंतरची पुढची स्टेप म्हणजे तांदूळ आपल्याला हा व्यवस्थित 30 मिनिटं भिजवून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ वापरलेला आहे. साधारण 2 वाट्या तांदूळ इथे मी घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला तांदूळ हा 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. दम biryani करण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ हा 30 मिनिटं कमीत कमी भिजवून घ्यायचा, म्हणजे आपला भात जो आहे तो व्यवस्थित असा मोकळा मोकळा होतो. तसेच शक्य असल्यास biryani करताना तांदूळ हा जुना घ्यावा. जुन्या तांदळाचा भात देखील मोकळा होतो. जुना तांदूळ हा थोडासा पिवळसर असा असतो, तर नवीन तांदूळ जो असतो तो थोडासा पांढरा शुभ्र असतो आणि नवीन तांदळाचा जर तुम्ही भात शिजवला तर तो जास्त चिकट होतो. तांदूळ मी 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून त्याला कमीत कमी 30 मिनिटं हे भिजवून घेणार आहे. 2 स्टेप झालेले आहेत. चिकनला मॅरिनेट करून झालेला आहे व तांदूळ देखील भिजत ठेवलेला आहे. आता चिकन दम biryani करण्यासाठी लागणारा स्पेशल मसाला करायचा आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी एक जायपत्री, 7 ते 8 लवंगा, दालचिनी, 7-8 विलायच्या, 1 चमचा शहाजिरे. जर शहाजिरे नसतील तर साधे जिरे टाकले तरी चालतील. आणि थोडंसं जायफळ टाकून आपल्याला हे मिक्सरवरती जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. biryani करण्यासाठी अशा वेळेस तयार केलेला हा ताजा मसाला बिर्याणीला उत्तम अशी चव आणतो. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बिर्याणीसाठी लागणारा biryani मसाला हा तयार झालेला आहे. जर तुम्हाला हे जास्त प्रमाणात करायचं असेल तर हे तयार करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही याला स्टोअर करू शकता. बिर्याणीसाठी लागणारी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरिस्ता. बरिस्ता म्हणजे तेलामध्ये कुरकुरीत तळून घेतलेला कांदा आणि बहुतेक बिर्याणीमध्ये बरिस्ताचा वापर हा केलाच जातो. तर बरिस्ता करण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे ही बारीक अशी उभी चिरून घेतलेली आहेत. शक्य होईल तितकी पातळ अशी चिरून घ्यायची आहे. आता ज्या भांड्यामध्ये बिर्याणीला दम द्यायचा आहे किंवा biryani करायची आहे त्याच भांड्यामध्ये मी हा कांदा तळून घेणार आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये मी अर्धा कप तेल टाकून घेतलेलं आहे. तेल पूर्णपणे तापल्यानंतर आता यामध्ये मी उभा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकणार आहे. थोडासा तो मी हलक्या हाताने कुस्करून घेतलेला आहे, म्हणजे त्याचे व्यवस्थित असे लच्छे वेगवेगळे झालेले आहेत व तेलामध्ये परतताना देखील तो सर्व बाजूंनी व्यवस्थित एकसारखा परतला जाईल. आता इथे मी गॅसची स्पीड ही मध्यम आचेवरती ठेवलेली आहे. अगदी हाय फ्लेमवरती देखील आपल्याला कांदा हा तळून घ्यायचा नाही आहे. हाय फ्लेमवरती जर कांदा तळला गेला तर तो कधीकधी कडवट देखील लागू शकतो. कांदा हा अशा प्रकारे व्यवस्थित सतत हलवत राहून सर्व बाजूंनी आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता कांद्याला थोडंसं तेल देखील सुटलेलं आहे. मगाशी जेव्हा कांदा टाकला तर तेल हे पूर्णपणे त्यांनी ऑब्झर्व केलं होतं. तर आता जसा जसा कांदा हा तळला जात आहे तसं तसं तेल देखील त्याला सुटत आहे. आता या स्टेजवरती मी गॅसची स्पीड ही अगदी लो अशी करणार आहे व लो आचेवरतीच मी याला 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं परतून किंवा तळून घेणार आहे. मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांनंतर कांदा हा व्यवस्थित परतून झालेला आहे. याला अगदी लालसर असा करायचा नाही आहे, हलका गोल्डन ब्राऊन रंग आला तेलातून बाजूला काढून ठेवायचा आहे. आता एका वेगळ्या प्लेटमध्ये मी हे काढून घेणार आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला तेल याच्यातून काढून टाकायचं आहे व अशा प्रकारे प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. आणि कांदा तळताना हे जे तेल आपण वापरलेलं आहे तर ते तेल आपण टाकून द्यायचं नाही आहे, तर आपण ह्याच biryani करण्यासाठी आपण हे तेल वापरणार आहोत. तर अशा प्रकारे प्लेटमध्ये थोडंसं पसरून आपल्याला बरिस्ता हा थंड करून घ्यायचा आहे. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे बिर्याणीसाठी लागणारा भात हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
एका मोठ्या भांड्यामध्ये मी 4 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी 2 तेजपत्ता, 4 विलायच्या, 4 हिरव्या विलायच्या, 1 बडी विलायची, 5-6 लवंगा, 5-6 काळी मिरी, दालचिनीचा 1 तुकडा, 1 चमचा शहाजिरे आणि 2 चमचे मीठ टाकून ह्याला एक उकळी आणणार आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये भिजवून ठेवलेला तांदूळ हा टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये मी 2 लिंबाचे स्लाइस टाकून घेणार आहे. ह्यामुळे भात हा पांढरा शुभ्र होतो. गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरती आहे. आता ह्यामध्ये मी भिजवून ठेवलेला तांदूळ टाकून घेणार आहे. तांदूळ टाकल्यानंतर अगदी हलक्या हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः 9 ते 10 मिनिटं आपल्याला तांदूळ हा शिजवायचा आहे. biryani करताना तांदूळ हा कधीही पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, तर कमीत कमी तो 90% शिजला जाईल इतकं आपल्याला त्याला शिजवून घ्यायचा आहे. 8 मिनिटं झालेली आहेत. आता मी याला झाकण ठेवून शिजवलं होतं, तर तुम्ही बघू शकता की तांदूळ हा व्यवस्थित असा मोकळा देखील शिजत आहे. अजून 1 ते 2 मिनिटं मी याला झाकण न ठेवता शिजवून घेणार आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की तांदूळ हा व्यवस्थित अगदी लांबसडक असा झालेला आहे व आता याला मी दाबून बघते तर जेवढा आपला तांदूळ हवा आहे 90% तांदूळ हा शिजलेला आहे. अगदी कच्चा देखील नाही आणि पूर्ण असा मऊ देखील नाही. तर अशा वेळेस आपला तांदूळ हा शिजून झाला की इथं मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे व त्याला पाण्यातून आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही याला डायरेक्टली चाळणीमध्ये काढून देखील याच्यामधलं पाणी हे पूर्णपणे काढून घेऊ शकता. सोबतच यामधले जे खडे मसाले आहेत ते देखील तुम्ही काढून घेऊ शकता, कारण की कधी कधी दाताखाली आल्यानंतर त्याची तिखट आणि कडवट अशी चव लागते. प्लेटमध्ये मी बासमती राईस हा असा मोकळा काढून ठेवलेला आहे. आता यामध्येच मी 4 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे व याला अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे तांदूळ हा आपला अगदी मोकळा असा होईल व एकमेकांना चिटकणार देखील नाही. पण लक्षात असू द्या की शिजवलेला हा तांदूळ आपल्याला एका प्लेटमध्येच पसरवून ठेवायचा आहे, म्हणजे तो चिटकणार नाही.
बिर्याणीसाठी लागणारा आपल्याला मोकळा असा सुटसुटीत तांदूळ देखील शिजून झालेला आहे. आता त्यानंतर ज्या कढईमध्ये मी कांदे तळून घेतले होते त्याच तेलामध्ये आणि कढईमध्ये मी आता चिकन हे व्यवस्थित परतून घेणार आहे. गॅसची स्पीड ही हाय फ्लेमवरती आहे. आपल्याला 2 ते 3 मिनटं सतत हलवत राहत हाय फ्लेमवरती चिकन हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती चिकन तळल्यामुळे चिकन हे जास्त पाणी सोडत नाही व त्यामुळे चिकन हे ज्यूसी होते व कडक असे देखील शिजत नाही. 3 ते 4 मिनटं मी चिकन हे व्यवस्थित हाय फ्लेमवरती परतून घेतलेलं आहे. चिकन आता परतल्यानंतर ह्यामध्ये मी 2 चमचे गरम मसाला, थोडेसे ताजी पुदिन्याची पानं कुस्करून, एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून हे व्यवस्थित परतून घेणार आहे. आता टोमॅटो हे व्यवस्थित मऊ झालेले आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी 1 वाटी जो आपण भात शिजवून घेतला होता ते पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे ते भातातलं पाणी देखील वाया जाणार नाही. भात शिजवल्याचं जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या भाजीला, ग्रेव्हीला किंवा याचं सालन करण्यासाठी देखील वापरू शकता. आता 1 कप पाणी टाकल्यानंतर ह्याला अजून मी झाकण ठेवून साधारणतः 5-7 मिनटं शिजवून घेणार आहे. 5 मिनटं झाकण ठेवून मी चिकन हे शिजवून घेतलेलं आहे.
आता ह्यामध्ये मी तयार करून घेतलेला biryani मसाला टाकून घेणार आहे. आता एक्स्ट्रा फ्लेवर येण्यासाठी इथे मी थोडासा केशराच्या पानाचा वापर करणार आहे. आता हे केशराचं पाणी मी भात शिजवलेल्या पाण्यामध्येच थोडंसं भिजवून घेतलेलं होतं, ते पाणी आता मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. याच्यामुळे चिकनला अगदी छान अशी चव येते. त्यानंतर इथे मी तयार करून घेतलेला अर्धा बरिस्ता टाकून घेणार आहे. उरलेला बरिस्ता हा मी भातावरती टाकणार आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे व आपल्याला आता भाताचा लेयर करायचा आहे. अशा प्रकारे भांड्यामध्ये चिकनचे पीसेस हे पसरवून घ्यायचे आहे. biryani ही सहसा एका पसरट भांड्यामध्ये करतात, म्हणजे जी काही एनर्जी आहे ती सर्व बाजूला सारखीच लागते. चिकनचे पीसेस भांड्यामध्ये पसरून झाल्यानंतर आता यामध्ये मी आपण तयार करून घेतलेला राईस हा टाकून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला सर्व बाजूंनी राईस हा टाकायचा आहे. आपल्याला राईस हा दाबायचा नाही आहे, जेवढा शक्य होईल तेवढा अगदी त्याला हलक्या हाताने स्प्रेड करायचा आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी मी त्याला व्यवस्थित सेट केलेला आहे. आता ह्यावरती तळून घेतलेला कांदा म्हणजेच बरिस्ता सर्व बाजूंनी टाकून घ्यायचा आहे. सोबतच केशराचं पाणी देखील टाकायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण तयार करून घेतलेला फ्रेश असा biryani मसाला वरती असा स्प्रिंकल करायचा आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास वरून तुम्ही कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं देखील टाकू शकता, पण बऱ्याच वेळेस पुदिना आणि कोथिंबीर ही वाफवल्यानंतर काळी पडते, तर तुम्ही शक्य असल्यास कोथिंबीर ही नंतर तयार झाल्यानंतर त्याच्यावरती टाका. आता इथे मी खाली गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे व तव्यावरती हे बिर्याणीचं भांडं ठेवलेलं आहे. आता यावरती मी झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवरती याला दम देणार आहे. झाकण हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. वाफ जाऊ न देण्यासाठी तुम्ही इथे ॲल्युमिनियम फॉइलचा किंवा भिजवलेल्या पिठाने देखील हे तुम्ही सील करू शकता, म्हणजे वाफ ही बाहेर जाणार नाही. झाकण हे बऱ्यापैकी जड असल्यामुळे मी इथे तसंच ठेवून देणार आहे. 15 मिनिटं झाल्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे व पुन्हा अजून 20 ते 25 मिनिटं तसंच याला ह्यामधली वाफ ही जिरण्यासाठी ठेवून दिलेली आहे. 20-25 मिनिटांनंतर आता आपण झाकण उघडून बघूया.
अगदी घरच्या घरी आणि पटकन तयार होणारी चिकन दम biryani तयार आहे. इथे थोडीशी कोथिंबीर टाकून मी याला गार्निशिंग करत आहे. आता एका प्लेटमध्ये आपण याला सर्व करूया. तुम्ही बघू शकता की अगदी मोकळा सूत असा भात तयार झालेला आहे व तो कुठेही चिकटलेला देखील नाही आहे. चिकन देखील अगदी ज्यूसी आणि टेंडर असं शिजलेलं आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही ह्या प्रकारे चिकन दम biryani एकदा करून बघा. आणि माझा आजचा रेसिपी व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.